मला chiku piku खूप आवडतं.
त्याच्यातली कोणती आवडते? फिश कोणता आवडतो तुला?
फिसिडा.
फिशिरा.
पण तुला chiku piku का आवडतं?
का आवडतं रे? त्याच्यातल्या गोष्टी आवडतात ना? का आवडतात?
कारण त्या छान असतात.
हां.
कारण त्या छान असतात.
कारण ते छान असतात. <laughs>
छान असतात. तुला अंकातली सगळ्यात जास्ती गोष्ट कुठली आवडते मग?
कोणती आवडते गोष्ट जास्त?
फिसिडा.
पिशिरा आवडते.
फिशिरा.
आत्ताचा अंक बघितलास तू? संगीतचा अंक?
येस. पखवाजचं काय झालं सांग? काय केलं त्यांनी?
टपला दगडा.
हां. <laughs> बरोबर. गेली 4 ते 5 वर्ष आम्ही हे घेतो, chiku piku हे पुस्तक घेतो. अतिशय छान आहे. पहिला अंक आला की आम्ही त्या दिवशीच्या त्या दिवशी अख्खं पुस्तक वाचून काढतो आणि जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या लगेच आम्हाला करायच्या असतात. <laughs> त्यामुळे आम्हाला कधी एकदा चिकू पिकूचं पुस्तक घरी येतं आहे हे दर महिन्याला आतुरता लागलेली असते की कधी एकदा येतं आहे आणि आम्ही पटकन वाचतोय. त्यामुळे आम्हाला खूप खूप chiku piku मासिक हे प्रचंड आवडतं.
अच्छा.
म्हणजे फक्त अर्णवलाच नाही तर मला, माझ्या मिस्टरांना, आम्ही पण chiku piku व्यवस्थित वाचतो आणि छान त्याच्यावर अर्णवला आम्हाला छानपैकी गोष्ट सांगता येते.
तुम्हाला म्हणजे फायदा काय फरक काही जाणवतोय का?
फरक म्हणजे त्याला वाचनाची आवड क्रिएट झाली. ती चित्र बघून त्याच्यावरनं तो म्हणजे आता बरेच वेळा आम्ही काय करतो हल्ली की फक्त आम्ही त्याला ते चित्र दाखवतो आणि आता तुला काय वाटतं ह्याच्यात, तर मग तो स्वतः थोडे क्रिएट करतो काहीतरी गोष्ट.
अच्छा. अच्छा. हां, हां.
त्यामुळे ते आम्हाला ते जास्त छान वाटतं की हां, त्याला थोडं काहीतरी स्वतःच स्वतःला पण काहीतरी करता येते, बोलता येते, असं आम्हाला त्याच्यातून जाणवायला लागलं आहे.
नक्की.
आम्ही बहुतेक करून गिफ्ट्स म्हणून आम्ही चिकू पिकूचीच पुस्तकं मागवतो आणि तीच आम्ही गिफ्ट देतो.
अरे वाह! मस्त.
<laughs> Okay, thank you.
नक्कीच. Thank you. Thank you so much.